जांभळी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौ अनुजा कोळी यांची बिनविरोध निवड. जांभळी ग्रामपंचायतच्या सरपंच अरुण कोळी यांचा कार्यकालाची मुदत संपत असल्यामुळे सरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक मंडळ अधिकारी मा संतोष पाटील यांनी सरपंच निवडीसाठी जांभळी ग्रामपंचायत कार्यालयात सभा बोलवण्यात आली होती. या सभेत मावळते सरपंच सौ अरुणा कोळी यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सर्व सदस्य सभा घेण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी सौ अनुजा अनिल कोळी व ग्रामपंचायत सदस्य अरुणा कोळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. सुखानु समितीने ठरवून दिलेल्या नियमानुसार अरुणा कोळी यांनी आपला अर्ज माघार घेतल्यामुळे सरपंच पदासाठी सौ अनुजा अनिल कोळी यांचा एकमेव अर्ज राहिल्यामुळे निवडणूक अधिकारी संतोष पाटील यांनी सरपंच पदासाठी सौ अनुजा अनिल कोळी यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी जांभळी ग्रामपंचायत उपसरपंच भाग्यश्री कांबळे, सदस्य श्रीधर फारणे, खंडू खिलारे, जयपाल कांबळे, विक्रम यादव, स्वराज श्री चव्हाण, इंदुताई पाटील, अर्जुन कोळी, राधिका यादव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य ज्येष्ठ नागरिक बाबगोंडा पाटील, पाटील के चव्हाण यांच्यासह मान्यवर सुकाणू समिती उपस्थित होती. निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले ग्राम विकास अधिकारी रेळेकर, ग्राम महसूल सहकारी आनंद दांडेकर, गणेश कांबळे, शिवाजी जाधव यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी विजय चव्हाण, शशिकांत कांबळे, प्रतीक घाटगे, अशोक शिरसाट, पवन यादव, सौ जया कोळी उपस्थित होते. समाजकार्य NEWS साठी जांभळीहून दत्तात्रय कदम.